नमस्कार, Savu Books Review या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत तोत्तोचान या मूळ जपानी भाषेतील पुस्तकावर. या पुस्तकाच्या लेखिका आहेत तेत्सुको कुरोयानागी. या जपानी दूरदर्शन कलाकार आणि युनिसेफच्या सद्भावना दूत आहेत. या पुस्तकात लेखिकेने आपल्या तोमोई या शाळेतील अनुभव तसेच शाळेचे मुख्याध्यापक सासाकू कोबायाशी यांच्याबद्दल सांगितले आहे. पुस्तकातल्या कथानकाचा काळ हा दुसऱ्या महायुद्धादरम्यानचा आहे. या पुस्तकाचा अनेक भाषांमध्ये अनुवाद झाला आहे. याचा मराठी अनुवाद चेतना सरदेशमुख गोसावी यांनी केला आहे. या पुस्तकातील कथा एका मुलीची आहे. तिच्या शाळेतील जडणघडणीविषयीची आहे. तिचं नाव आहे तोत्तोचान. लहानपणी तोत्तोचान खूप चंचल असते. डेस्क सारखा उघडणे, झाडावरच्या चिमण्यांशी गप्पा मारणे, रस्त्यावरून जाणाऱ्या बँडवाल्यांशी बोलणे असल्या गोष्टींमुळे तिला शाळेतून काढून टाकले जाते. पुस्तकाच्या सुरुवातीलाच तोत्तोचानची आई तिला तोमोई नावाच्या नवीन शाळेत टाकण्यासाठी घेऊन जाते. झाडाच्या खांबांची गेट असलेली आणि रेल्वेच्या डब्यात वर्ग भरणारी ही शाळा तोत्तोचानला पाहताक्षणीच आवडते. शाळेचे मुख्याध्यापक कोबायाशी तिला बोलायला सांगतात आणि ती पूर्ण चार तास त्यांच्याशी गप्पा मारते. तेव्हापासूनच दोघांमध्ये मैत्रीचे आगळे बंध जुळतात. पुस्तकात पुढे तोत्तोचानचे शाळेतले अनुभव तिच्याच शब्दात छोट्या छोट्या धड्यांमधून समोर येतात. तिला मिळणारे नवीन मित्र, शाळेतले स्वच्छंदी वातावरण, रोज शाळेचे तास मुलांनी ठरवण्याची पद्धत, निसर्गरम्य वातावरणातल्या सहली इत्यादी. शाळेत आणायच्या डब्यासाठी पण नियम होता की रोज काहीतरी डोंगरातले आणि काहीतरी समुद्रातले आणायचे. थोडक्यात प्रत्येकाला चौरस आहार मिळेल असे त्या पाठीमागची योजना असायची. मुलांचे नाजूक मन जपत त्यांना शिकवणे ही कोबायाशींची पद्धत असते. उदाहरणार्थ, मुलांना पोहायचा पोशाख न घालता पोहू देणे, जेणेकरून त्यांना शरीराकडे निरोगी दृष्टीने बघता येईल. तसेच शारीरिक व्यंग असणाऱ्या मुलांनाही काही न्यूनगंड निर्माण होणार नाही. अपंग मुलांना भाग घेता येईल अशा क्रीडा स्पर्धा आयोजित करणे. युरिथमिक्स ही संगीताच्या तालावर चालण्याची कवायत. तोत्तोचानने घातलेली महागडी रिबीन तिने घालू नये असे हळुवारपणे सुचवणे, कारण इतर मुलींनाही तशी रिबीन हवीशी वाटेल वगैरे. एका रात्री या शाळेवर बॉम्ब पडतो आणि शाळा बेचिराग होते. या पुस्तकात तोत्तोचानच्या नजरेतून लहान मुलांचे भावविश्व कसे कळते, तसेच मोठ्यांनाही कोबायाशींनी केलेल्या प्रयोगांचीही उपयुक्तता आहे.
हे पुस्तक सुरुवातीला ज्यावेळेस प्रकाशित झाले त्यावेळेस विक्रमी पासष्ट लाख प्रतींची विक्री झालेले पुस्तक म्हणून ओळखले जाते. सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी वाचून संग्रही ठेवावे असेच हे पुस्तक आहे. आपल्याला या पुस्तकाविषयीची माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. तसेच आपल्या Savu Books Review या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.